नमस्कार मित्रांनो, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा विषय परत एकदा मल्टीस्टेट, ज्ञानराधा मल्टीस्टेट. आमच्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये आपण लिहिता साईराम बद्दल बोला, राजस्थानी बद्दल बोला. नक्की बोलू, नक्की बोलू, कारण आम्ही सत्याच्या बाजूने आहेत, आम्ही ठेवीदारांच्या बाजूने आहोत. पण हे बोलत असताना ठेवीदारांचं पण काहीतरी कर्तव्य बनतं ना. राजस्थानीचे ठेवीदार, साईरामचे ठेवीदार, जिजाऊचे ठेवीदार हे किती वेळा पोलीस आर्थिक गुन्हे शाखेला जाऊन भेटलेले आहेत, यांनी किती वेळा आर्थिक गुन्हे शाखेला हे सांगितले की नेमकी चौकशी काय, विचारले की नेमकी चौकशी काय झाली, त्या चौकशीचा अहवाल प्रेस नोट कधी येणार आहे. परभणीला अटक केली, परभणीच्या मुलांना अटक केली, मग त्याच्यातून नेमकं काय निष्पन्न झालं हे तुम्ही जाऊन विचारलंय का? चंदूलाल बियाणी, अभिषेक बियाणी यांना अटक केली, नेमकं त्याच्यातून काय निष्पन्न झालं? बबन शिंदेना अटक केली, नेमकं बबन शिंदेनी काय सांगितलं? या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पोलिसांनी तपास केला तर त्या प्रेसमध्ये यायला पाहिजे, प्रेस नोटमध्ये त्या नाहीत आल्या. बरं, तुम्हाला तरी कळायला पाहिजे असा किती जणांनी प्रयत्न केला. जर तुम्ही असा प्रयत्न केला, अशा गोष्टी जर पुढे आल्या तर मग त्याच्यावरचे पुढचे पर्याय मांडता येतील ना. म्हणून सर्व मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी या बाबतीत जागरूक राहावं. तर आजच्या विषयाकडे आपण जाऊ. आजच्या विषयामध्ये ईडी म्हणजे अंमलबजावणी संचालनालय यांनी सुरेश कुटेंना स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठीची मोहीम किंवा प्रयत्न चालू केले आणि त्याच्यानंतर बहस झाली. या बहसमध्ये मात्र ईडीचे वकील आणि सुरेश कुटे यांचे वकील यांच्या दोघांचं जर म्हणणं ऐकलं तर बऱ्याच गोष्टी ठेवीदारांना क्लिअर होतील. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की सुरेश कुटे यांनी Yashwant kulkarni यांच्या मदतीने, म्हणजे हे दोघंच बसून ज्ञानराधाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या मदतीने 2467 कोटी रुपये कर्जरूपी 22 कंपनी आणि 4 LLP यांना मिळवून दिले. कुणी दिले? सुरेश कुटेंनी आणि यशवंत कुलकर्णींनी. कुणाला दिले? कुटे ग्रुपला. कुटे ग्रुपचा बॉस कोण आहे? अर्चना कुटे. म्हणजे सुरेश कुटे यांनी अर्चना कुटेला पैसे दिले आणि मध्यस्थी केली यशवंत कुलकर्णीने. हे जरी खरं असलं तरी मग बाकीचे संचालक काय करत होते? बाकीच्या संचालकाला हे माहितच नव्हतं का? ते जे महाव्यवस्थापक आहे तुमचे, ते प्रत्येक शाखेचे मॅनेजर आहे तुमचे, ते काय करत होते? तर असं कसं होऊ शकतं बाकीच्या कोणत्याच संचालक मंडळाला माहित नाही आणि ह्या दोघांनी मिळून पैसे दिले, असं कसं होऊ शकतं? सह्या तर लागत असतील ना, लोन द्यायची काहीतरी प्रक्रिया तर असेल ना, ती प्रक्रिया पूर्ण केली आहे का नाही केली आहे? मग ती केली नसेल, नाही केली असेल म्हणून तर मग तुम्ही त्या अवसायकावर काहीतरी पत्र पाठवलं का, आमच्या परस्पर कसं उघडलं वगैरे. बऱ्याच गोष्टी शोधायच्या आहेत. पण हे सगळं चालू असताना ईडीला मात्र मी या बाबतीत ईडीचं कौतुक करतो, कारण ईडी या प्रकरणात सुंदर मागं लागून आहे. बरं, याच्यामधला आणखीन एक मुद्दा ईडीच्या वकिलांनी मांडलेला.
2467 कोटी रुपयाचे आज व्याजासह 3656 कोटी होत आहेत. कुणाचे ते? ज्ञानराधाचे. म्हणजेच कुणाचे? ठेवीदारांचे. किती होते, किती वाढले, ते व्याज जर जमा केलं आणि ते सगळे जर पैसे ज्ञानराधामध्ये परत आले तर ते कुणाचे येणार आहेत? ठेवीदारांचे येणार आहेत. एक गोष्ट. दुसरी गोष्ट येते, ही सगळी जी पैशाची हेराफेर केली आहे, ही हेराफेर अर्चना कुटे आणि सुरेश कुटे या दोघांनी संगनमत म्हणून केलेली आहे. मग संगनमत म्हणून जर केलंय तर मग आतापर्यंत हायकोर्टाने सांगितलं, बाकीच्या कोर्टाने रिजेक्ट केलं, आतापर्यंत पोलिसांना अर्चना कुटे का सापडत नाही? का सापडायचंच नाहीये? नेमकं काय या गोष्टी पण ठेवीदारांच्या समोर येणं जरुरी आहे. याच प्रकरणामध्ये सुरेश कुटे यांच्या वकिलांनी पण हे सांगितलं की हो, आम्ही ज्ञानराधामधून कुटे ग्रुपसाठी दीर्घकाळासाठी लोन घेतलं होतं, त्या लोनपैकी 3 कंपन्यांनी लोन परत फेडलंय, कागद कुठे आहेत? कुटे साहेब, तुम्ही ज्यावेळेस फॉरेन फंड आणि हे ते तसले इंग्रजी शब्द मोठे मोठे वापरून तुम्ही फेसबुक लाईव्ह घेत होते, त्या फेसबुक लाईव्ह मध्ये, फेसबुक मीटिंग मध्ये, तुमच्या विविध ठिकाणच्या मीटिंग मध्ये एकदा तरी हे बोलायचं होतं ना की हो राव तुमचा पैसा आम्ही डांबला, हो राव आम्ही ते पैशाची परतफेड करतोय, त्याचा तर एक बी कागद तुम्ही दाखवेल नाही. आमच्याकडे कुठून इकडून येणार आहे तिकडून येणार, कुठं गेले आणि काय झाले ते तुम्हाला माहिती आणि त्या डिपार्टमेंटला माहिती. तर या तीन कंपन्यांनी कर्ज परतफेड केली, पण अचानक करोना आला आणि करोना आल्यानंतर सोसायटी बंद पडली. कुठली सोसायटी बंद पडली करोना आल्यानंतर? कुठली सोसायटी बंद पडली? सोसायटी चालूच होती. ते बाकीच्यांचं जे झालं तेच तुमचं झालं. त्यावेळेस तुमच्या सोसायटीला काय अडचण होती का? अडचण कधी आली? ज्या वेळेस तुमच्या कुटे ग्रुपवर छापे पडले त्याच्यानंतर ती अडचण आली, त्याच्यानंतर ठेवीदार सैरभैर झाले. ती सगळी स्टोरी तुम्हाला सगळ्याला माहिती आणि कुटे दाम्पत्याला पण माहिती. आणि त्याच्यामुळं मग आमच्या समोर समस्या निर्माण झाल्या. पण हे जरी असलं, पुढचं वाक्य महत्वाचं आहे, हे जरी असलं तरी ज्ञानराधाचे पैसे जे आम्ही घेतले ते जमीन आणि प्लांटमध्ये गुंतवणूक केली. कुठल्या प्लांटमध्ये किती गुंतवणूक केली याचा आकडा कुठे आहे? याचा ऑडिट कुठे आहे? ज्ञानराधातून दिलेल्या पै पैचा ऑडिट कुठे आहे? मल्टीस्टेट असो, बँक असो, जर समजा एखाद्याला कर्ज दिलं जात आहे, कर्जाचे जर 3 हप्ते थकीत असले तर जप्ती होते, नियम आहे. इथं जप्ती कोण करणार? घरच्याच घरात कर्ज चाललंय. मग तुम्ही हे जे सगळं केलं, घेतलेलं कर्ज वगैरे ऑडिटमध्ये दाखवलंच नाही का?
आणि जर ऑडिटमध्ये दाखवलं असेल आणि ते मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनला गेलं असेल तर मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनने तुम्हाला एकदा विचारलं नाही का की एकाच माणसाजवळ एवढं कर्ज कसं काय, बाकीचे एवढे सगळे संचालक आहेत त्यांना तुम्ही काही कर्ज दिलं नाही. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कुटेच्या वकिलांनी ही मांडली की हा जो पैसा आहे ज्ञानराधाचा तो आम्ही वापरला, कुटे ग्रुपला वापरला, पण तो पैसा काय असा ऐश करण्यासाठी मजा करण्यासाठी वापरला नाही. सगळ्यांनी बघितलंय ऐश मजा वगैरे, त्याच्याबद्दल बोलायची गरज नाही. पण हा पैसा आम्ही जमीन आणि प्लॅन्ट मध्ये गुंतवला आहे. जमीन आणि प्लॅन्ट मध्ये जर गुंतवलाय तर तो पैसा कोणाचा आहे? ज्ञानराधाचा. म्हणजेच कोणाचा आहे? ठेवीदाराचा. मग विका ना तुमचे प्लॅन्ट आणि विका ना जमीन, पण हे गुंतवत असताना तुम्ही त्याच्या पुढचं एक केलंय ना, प्लॅन्ट जमीन ठेवीदाराच्या पैशाने, दुसऱ्याला ते मोठं डॉलर करून दाखवलं, त्याच्याकडून एवढं मोठं कर्ज घेतलं, ते बसले ठेवीदारांच्या पैशाच्याच वर घेऊन वर की नाही नाही आमचं कर्ज आहे. कोणत्या बेसिसवर दिलं होतं, काय गणित लावलं होतं, चौरस मीटर चौरस फूट काय केलं होतं नेमकं, कोणाला विचारून दिलं होतं, कुठे तुमचे ऑडिट रिपोर्ट, कुठे तुमचं प्रॉपर्टीज कॅल्क्युलेशन, कुठल्या कार्यालयातून तुम्ही प्रॉपर्टीचा हिशोब काढला होता आणि त्यानुसार ते कर्ज दिलं होतं. या बऱ्याच गोष्टी समोर येणं गरजेचं आहे. आणि मला पक्की खात्री आहे ईडी या गोष्टी, कारण 4 दिवसाची कोठडी म्हणजे 7, 8, 9, 10, 4 दिवसाची कोठडी, या कोठडीमध्ये बऱ्याच गोष्टी समोर येतील. आणि माझ्या मतानुसार ईडी मात्र पुढचे पावलं आणखीन मजबूत उचलणार आहे आणि जे पावलं ठेवीदारांच्या हिताचे राहतील. हे सगळं होत असताना आणखीन एक गोष्ट मला समोर आणायची, 8/8/2024 ला पोलिसांनी शेवटची प्रेस नोट ज्ञानराधासाठी काढली. त्याच्यानंतर Yashwant kulkarni काय म्हणले साहेब हे माहित नाही, बाकीचे सगळे जे छोटे मोठे उचलले होते ते काय म्हणले हे माहित नाही. त्याच्यानंतर एकही प्रेस नोट आमच्या तरी निदर्शनास आलेली नाही. त्या प्रेस नोटमध्ये लिहिलं होतं पोलिसांनी की 4400 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी सुरेश कुटेच्या आहेत आणि 1375 कोटी रुपयाच्या प्रॉपर्टीज आशिष पाटोदकरच्या आहेत. याच्यामध्ये यशवंत कुलकर्णीच्या प्रॉपर्टी किती अजून पण माहित नाही. याच्यामध्ये इतर संचालक मंडळ, महाव्यवस्थापक, आजी माजी शाखा प्रमुख जे या सगळ्या फ्रॉडमध्ये कुठं ना कुठं तरी डायरेक्ट इनडायरेक्ट दोषी आहेत, त्यांच्या प्रॉपर्टी किती हे पण माहित नाही. ते कुठले ते दिव्यांगनदास शर्मा, डीडी शर्मा किंवा त्यांना साथ देणारे त्यांचे बगल बच्चे, नेमकं यांचं काय, यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत का, 6 आरोपी करणार होते असं ऐकलं होतं, त्याचं काय? या सगळ्या गोष्टी ठेवीदारांच्या समोर येणं जरुरीचं आहे. आणि जर हिशोब लावला प्रॉपर्टीचा तर 4400 कोटी रुपये सुरेश कुटेंची प्रॉपर्टी, 1375 कोटी रुपये आशिष पाटोदकरची प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये अर्चना कुटेची प्रॉपर्टी, त्याच्यामध्ये इतर संचालकांची प्रॉपर्टी, हे जर सगळा हिशोब लावला ते घेतलेले पैसे ज्ञानराधाचे परत देऊन टाका, प्रॉपर्टी विका नाही तर नाही विका. कारण पहिलं लोन कोणाचं आहे? ज्ञानराधाचं. त्याच्यानंतर कोणाचं घेतलेलं आहे? दुसऱ्या कोणत्या तरी वेगवेगळ्या बँकेचं.
पण पहिलं लोन ज्याचं घेतलंय त्याचेच लोनची परतफेड व्हायला पाहिजे, एक नियम. दुसरा नियम, त्या पुढच्यानी लोन देताना कमीत कमी हे तर बघायचं होतं ना, ही प्रॉपर्टी क्लिअर आहे का, ह्याच्यावर काही बोजा आहे, बोजा असलेल्या प्रॉपर्टीवर परत तुम्ही लोन देता, हा कुठला नियम आहे? आणि हा नियम इथं का नाही पाळला गेला? सगळं गोडे बंगाल आहे. फक्त ईडीच्या या सगळ्या पुढच्या स्टेप्स पुढे चालाव्या. ईडीला आणखीन पुढची सुरेश कुटेंची जर कोठडी मिळाली तर मात्र ईडीकडनं बऱ्याच गोष्टी समोर येतील. Yashwant kulkarni सहित सगळे यांना पण ईडीने उचलावं. आणि अर्चना कुटे या कधी ताब्यात येतात, कारण त्या आमची कोणाशी दुश्मनी नाहीये, आम्हाला ना सुरेश कुटे यांच्याबरोबर दुश्मनी, ना रे अर्चना कुटे यांच्याबरोबर दुश्मनी, फक्त आमची तळमळ, आमची लढाई ठेवीदारांसाठी आहे, ठेवीदारांचं हित. आणि बरं, ह्याच्यात वेगळं काहीच नाही ना, तुमचेच वकील मानतायत की आमच्याकडे एवढ्या प्रॉपर्टीत एवढे पैसे आम्ही एवढ्या एवढ्या प्रॉपर्टीत गुंतवले, प्लॅन्टमध्ये गुंतवले, मग ते प्लॅन्ट दुसऱ्याला चालवायला दिलेत का नाही, मग त्या प्लॅन्टमध्ये आता काय चाललंय, मग ते सगळं सांगा ना सरळ सरळ ह्याच्या पुढचं. हो बाबा, आम्ही आमचे हे प्लॅन्ट ना असं असं आम्ही विकू किंवा आम्ही सांगतोय, अशी कुठेतरी भूमिका घ्या ना, म्हणजे ठेवीदारांनाही समाधान वाटेल आणि तुमची अडचण दूर होईल ना. हा मधला मार्ग आहे ना, हा मधला मार्ग काढायचा असता तर 1.5-2 वर्ष आतापर्यंत जे गेले त्यातले फेसबुक लाईव्ह आणि त्याच्यानंतरच्या गप्पा आणि पोलिसांना आम्ही सगळी माहिती दिली आणि SP ला भेटलो, काय हे सगळं जर झालं नसतं तर आतापर्यंत ठेवीदार पण मजेत राहिला असता आणि कुटे साहेब तुम्ही पण आनंदात राहिले असते ना. तर या सगळ्या गोष्टींनी आजचा हा जो निकाल आणि त्याच्यानंतर जी ईडीची प्रेस नोट, या गोष्टी मात्र ठेवीदारांसाठी उपयुक्त आहेत. याच्यामध्ये पुढं काय होतंय, 10 तारखेच्या नंतर नेमकी पुढची काय हालचाल होणार आहे, या गोष्टी पण आपल्याला बघणं जरुरी आहे. फक्त परत एकदा सांगतोय, सर्व ठेवीदार, सर्व मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी जागरूक व्हा, ऍक्टिव्ह व्हा, तुमचंच भलं आहे. तुम्ही ऍक्टिव्ह झालात की त्या गोष्टीचा आणखीन फायदा होईल. छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत राहा, कुठं काही घपलं तर होत नाही ना, काय चाललंय डिपार्टमेंटला जाऊन विचारा, नेमका तपास कुठपर्यंत आहे, या सगळ्या गोष्टी करत राहा, म्हणजे पैसा लवकर मिळण्यासाठी मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, पुढचा व्हिडिओ घेऊन आपण नंतर भेटूया.